नाही.
शहाण्या मुली अशा हट्ट करतात का?
करतात.
बिग बॉस, तुमचा बाळ सांभाळायचा टास्क वर्षाताईंनी लईच मनावर घेतलाय वाटतं. ते बघा.
अगं असं काय करतेस? काम करून करून माझे हात दुखतात ना लाजा.
दुखू देत, पण मी नाही उतरणार.
असं नाही करायचं, तू माझी लाडकी ना. हम्म. आह! नालायक गधडी.
काय झालं?
ह्या नव्या काकू ना अंजूला जाम बदललं.
बदडलं?
हो, खोटं बोलायचं काम नाही. विचारा राजूला. ए राजू, राजू सांग नवी काकू काय म्हणाली? नवी काकू म्हणाली तुझा जीवच घेईन आता. हा, आणि मग देत दणादण. विचारा अंजूला.
बघितलं? आता हे असं शनिवारी रितेश भाऊंसमोर सांगणार. सांगत होतो ती आहे तिथे जाऊ नका म्हणून, माझं ऐकायचंच नाही तर.
सगळीकडे बोंबा बोंब हीच एक हाच दंगा माजला.